हा, नमस्कार मित्रांनो, आपण आज माजलगाव धरण परिसरामध्ये त्या ठिकाणी मॉर्निंगच्या टायमाला पोहोचलेलो आहोत. लोकप्रचारकची टीमने आत्ताच तुम्हाला ह्या ठिकाणी आम्ही काही व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर ह्या जो काही रेस्ट हाऊस आहे माजलगाव धरण परिसरामधले, त्याची दुरावस्था आम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे आहे जलसंपदा विभाग. त्या ठिकाणी त्यांचं स्टोरेज म्हणा किंवा जी काही टिप्पर वगैरे तुम्हाला या ठिकाणी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसणार आहेत. त्या व्हिडिओ जे आहेत की त्या टिप्परची कशा पद्धतीनं दुर्दशा झालेली आहे, त्याचे टायर कुठेतरी पडलेले आहेत किंवा धूळ खात ते आज सध्या कंडिशनला लाखो करोडो रुपयाची प्रॉपर्टी ह्या ठिकाणी पडलेली. काही गोडाऊनसुद्धा आम्ही त्या ठिकाणी तुम्हाला दाखवले आहेत की त्या गोडाऊनमध्ये पत्र गायब झालेले आहेत. त्यानंतर त्या गोडाऊनमध्ये जर हे टिप्पर लावले असते तर ते कुठेतरी आबाधित राहिले असते. त्याचा आपण कुठेतरी जाहीर लिलावा करून ते मार्केटमध्ये पुन्हा एकदा लॉन्च केले असते किंवा लिलावाच्या माध्यमातून विक्री करू शकलो असतो. परंतु हे दुर्दैव की या ठिकाणी असल्या कसल्याही पद्धतीचा प्रकार आम्हाला या ठिकाणी आढळून आलेला नाही. आणि त्याच्यामध्ये एक तुम्हाला दाखवलं की एक रेस्ट हाऊस इतकं सुंदर, अतिशय भव्य दिव्य असं रेस्ट हाऊस आहे. त्याची जागा जवळपास 15-20 एकरचा एरिया असेल. ते पूर्ण रेस्ट हाऊस आज धूळखात पडलेलं आहे. त्या ठिकाणी बरेचसे त्या ठिकाणी मद्यपीय लोकांचा धुमाकूळ असल्याचं ह्या ठिकाणी जाणून आलंय. काही ठिकाणी त्यानं दगडं उभा करून जे काही पद्धतीनं चुली असतात त्या उभा करून काही भानगडी केलेल्या दिसतात आपल्याला. त्या ठिकाणी काही मद्याच्या बॉटलसुद्धा तुम्हाला दाखवल्यात. तसंच काही लोकांनी त्या ठिकाणी येऊन एखादी चूल पेटवायच्या उद्देशाने काडी टाकून काही ठिकाणचे झाडं झुडपं सुद्धा जळलेले आहेत आणि बऱ्याच प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी वृक्ष जी तोड आहे ही मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी आढळून आलेली आहे. आणि एकदम जवळ असं धरण आहे, उशाला धरण आणि झाडं कोरडे, अशी पद्धत ह्या ठिकाणी आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला समोर दाखवलेले आहेत. आणि आपण पाहू शकतो की सगळे झाडे या ठिकाणी वाळून गेलेले आहेत. आणि परिस्थिती अशी की त्या ठिकाणी जवळपास मोठा बोर सुद्धा आहे, परंतु बोर तो सध्या वापरत आणलेला नाही त्याने, कारण की माणसंच कोणी नाही तिथं. त्यामुळे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीची विनंती ह्या लोकांना करायची, इरिगेशन डिपार्टमेंट असेल किंवा जलसंपदा विभाग असेल, की त्याने ह्या ठिकाणी वेळीच लक्ष घालावं आणि या माजलगावच्या वैभवामध्ये ह्याच्या माध्यमातून भर देऊन हा पुन्हा एकदा हा प्रकल्प किंवा हा गार्डन या ठिकाणी सुरळीत चालू करावं, हीच विनंती. थांबतो.
जमले.
काय राव, भारी.